मागील काही वर्षामध्ये राज्यात झालेल्या सत्तांतरानंतर अनेक ठिकाणी मातब्बरांना धक्के बसले. या दरम्यान अनेक ठिकाणी नवे नेते, नवे नेतृत्व उदयास आले. मिरज मतदारसंघातही अशीच परिस्थिती पाहायला मिळतीये. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जाणाऱ्या या मतदारसंघात आता महायुती बलवान झाली आहे. महायुतीतले घटक पक्ष असलेल्या भाजप, राष्ट्रवादी अजितदादा पवार गट आणि जनसुराज्य शक्ती पक्षाचा येथे प्रभाव वाढला आहे. येथे माजी मंत्री आणि विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे हे भाजपचे नेतृत्व करत आहेत. तर विधान परिषदेतील आमदार इद्रिस नायकवडी आणि माजी मंत्री अजितराव घोरपडे हे राष्ट्रवादी अजितदादा गटाचे नेतृत्व करत आहेत. जनसुराज्य शक्ती पक्षाची धुरा युवा नेते समित कदम सांभाळत आहेत. असे चार वजनदार नेते महायुतीकडे असल्याने महायुतीचा प्रभाव वाढला असला तरी अंतर्गत सुप्त स्पर्धा सुरू झाली आहे. चारही नेत्यांनी आपापल्या पक्षाची बांधणी सुरू केली आहे. महाविकास आघाडीतील काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना ठाकरे गटाबरोबरच महायुतीतल्या मित्र पक्षातही फोडाफोडी सुरू आहे. मतदारसंघात महायुती मजबूत असली तरी घटक पक्षातील अंतर्गत स्पर्धेत कोणाचा फायदा होणार आणि कोणाचा तोटा होणार याबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. एका म्यानात दोन तलवारी राहू शकत नाहीत, अशी एक म्हण आहे. मिरज मतदारसंघात महायुतीची स्थिती एका म्यानात चार तलवारी अशी झाली आहे. माजी मंत्री आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी मागील 15 वर्षात मतदारसंघात भाजपची बांधणी केली. येथे भाजप एकहाती प्रभाव निर्माण करत असतानाच त्यात महायुतीतील राष्ट्रवादी अजितदादा गट आणि जनसुराज्य शक्ती हे पक्ष वाटेकरी झाले आहेत. या दोन्ही पक्षांनी आगामी महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि गावोगावच्या ग्रामपंचायतींपर्यंत बांधणी सुरू केली आहे. नुकत्याच भाजपमधील दोन गावच्या विद्यमान सरपंचांसह सदस्य व कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादीत प्रवेश केला आहे. तर गावोगावी भाजपच्या संपर्कात असलेले पदाधिकारी व कार्यकर्ते, शहरात भाजपमधून निलंबित केलेले माजी पदाधिकारी व कार्यकर्ते जनसुराज्यमध्ये दाखल झाले आहेत. मतदारसंघात आमदार सुरेश खाडे यांचा मजबूत गट तयार झाला आहे. तर मतदारसंघाच्या पूर्व ग्रामीण भागात अजितराव घोरपडे यांना मानणारा मोठा वर्ग आहे. राष्ट्रवादीचे आमदार नायकवडी हे शहराच्या राजकारणातील अनुभवी मुरब्बी नेते आहेत. तर युवा नेते समित कदम यांनी मतदारसंघाच्या राजकीय वर्तुळात प्रभावी पकड निर्माण केली आहे. आगामी स्थानिक निवडणुकांमधील या चारही नेत्यांची भूमिका, त्यांचे राजकीय धोरण यावरच महायुतीचे आणि महाविकास आघाडीचे मतदारसंघातील भवितव्य, मतदारसंघाच्या राजकारणाची दिशा ठरणार आहे. राजकारण सांगलीचे चॅनलसाठी जगदीश धुळुबुळू, मिरज यांचे विश्लेषण.